कोरेगाव आरपीआयच्या तालुका अध्यक्षाच्या मुलावर प्राणघातक हल्ला, सिव्हिलमध्ये उपचार सुरू. कोरेगाव तालुक्यातील गोगावलेवाडी रेल्वे गेट माने वस्तीमधील निखिल चंद्रकांत माने यांचा ट्रॅक्टर भाड्याने मागून नेला होता, परंतु माघारी देताना हायड्रोलिकची मांडी मोडून आणला असता नुकसान भरपाईच्या वरून वादावादी झाली. अजिंक्य अवघडे यांनी शिवीगाळ करून त्याचे भाडोत्री गुंड आणून निखिल माने यास अज्ञातस्थळी नेऊन प्राणघातक हल्ला केला. सदर हल्ल्यात निखिल जबरी जखमी झालाय. त्यावेळी त्याचा आरडाओरडा ऐकून त्याचे आईवडील घटनास्थळी आले. हल्लेखोरांच्याकडून त्या दोघांनाही मारहाण करण्यात आली. त्यानंतर निखिलला गुरुवारी सिव्हिल हॉस्पिटल सातारामध्ये ऍडमिट करण्यात आलंय. तरी संबंधित व्यक्तीवर फौजदारी कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरात जोर धरू लागली आहे. Khabar_गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
राहणार कोरेगाव गोगावलेवाडी शिर माने वस्ती. 2 दिवसापूर्वी माझे ट्रॅक्टर ते अजिंक्य अवघड याला ट्रॅक्टर कामाला दिलेला होता. कामाला ट्रॅक्टर दिल्यावर त्यांनी माझ्या ट्रॅक्टरचं नुकसान केलं. नुकसान केल्यानंतर मी त्याला जबाब विचारला. जबाब विचारल्यानंतर आमची शाब्दिक बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यानंतर त्यांनी संध्याकाळी 11च्या सुमारास पोरं बोलवून घेतले. पोरं बोलवून फोर व्हीलर गाडीत पोरं बोलवून घेतले. बोलवून घेतल्यानंतर त्यांनी इथे जीवे मारण्याचा प्लॅन रचून गाडी त्यांच्या हत्यार होते. हत्यार कमर मानाला पट्टा बांधून त्यांनी मला फरफडत वडत नेला अर्धा किलोमीटर. तिथं नेऊन त्यांनी मारहाण केलं. पट्ट्याने हत्यार बित्यार फायटर माझ्या तोंडावर मारला. डोक्यात डोक्यात दगड घातला, छातीवर दगड घातला. नंतर ना त्यांनी वल्ल्या फोकानं परत पाटानेच मारायला चालू केलं. पट्ट्याने अंगापायावर हातापायावर मारलं. नंतर घरचे आल्यानंतर घरच्यांवर पण त्यांनी हात हात उचलायचा प्रयत्न केला. अंगाचे कपडे फाटूसारखं अंगाचे कपडे काढायला लावले. कपडे काढले नाहीत म्हणून परत त्यांनी मारलं.
उघडा करून मारले कपडे काढून.
उघडं करून त्यांनी खाली बसून मारहाण केली पट्ट्याने. पट्टा अंगावर फोडला. एक दोन दांडकी पण अंगावर तोडली त्यांनी. एवढंही करून परत गप्प बसले नाहीत. नंतर ना ते हत्यार काढणार तेवढ्यात मी पळ घ्यायचा प्रयत्न केला. गुरुवारी रात्री एकच्या सुमारास पोलिसांना बोलवून करून ॲम्ब्युलन्स आली. 2 वाजता इथं मला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर बाकीची ट्रीटमेंट चालू झालं. ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर ते जास्त त्यांना कठोर कारवाई व्हावी एवढी विनंती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar_गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.